हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे navratri चा 9वा दिवस आणि आजचा रंग आहे गुलाबी. तर मी इथे ना गुलाबी रंगाची साडी वेअर केलेली आहे आणि गुलाबी रंग हा ना समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि सर्वांकडे ना सर्रास ना गुलाबी साडी असतेच. आणि ते मध्ये गाणं नव्हतं का <laughs> गुलाबी साडी, आणि ते गाणं ना खरंच खूप फेमस झालं होतं. आणि खरंच ना इतके इतके सगळ्यांना ते गुलाबी गाणं गाणं तेच असं ना रिमाइंडर होत होतं. आणि छान इथे ना मी चहा बनवला आणि navratri चे ना 9 दिवस कसे गेले ना हे समजलं सुद्धा नाही. आणि दरवेळेस ना navratri चे ना 9 दिवस आणि 10व्या दिवशी ना आपलं दसरा असायचा, पण ह्या वेळेस कसं झालं आहे की 10 दिवस ना नवरात्र आणि 11व्या दिवशी ना दसरा आहे असं आलेलं आहे. आणि ते मी आज ना kanyapujan पण करणार आहे. आणि सगळे मुली आता ना स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि आत्ता सकाळच्या ना 8 वाजलेले आहेत आणि मुली कसं स्कूलवरून 4:30-5 वाजता येतात आणि तेव्हाच ना मी kanyapujan करावं म्हणून ठरवलं. आणि ते ना चपातीचं कणिक मळून ठेवलं होतं आणि 4 चपात्याही बनवल्या. शौर्याचं आणि बाबांचं दोघांचंसाठी मी स्वयंपाक बनवलेला आहे. आम्हा सर्वांचा तरी ना उपवास आहे. आणि ते ना शौर्यचं ना खूप दिवस झाला आग्रह होता, मम्मा मला चपातीचा पिझ्झा बनव, पिझ्झा बनव. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलेला आहे की चपातीचा पिझ्झा, पण शौर्याला खूप आवडलं बरं का. मी एकदाच असं सहज बनवलं होतं की पिझ्झा बनवूया, मी भाजीला काही नव्हतं म्हणून मी ना ही चपातीची ना पिझ्झाची ट्रिक म्हणजे ट्रिक अशी शौर्याला दाखवली की मम्मा असं बनव म्हटला तर चालतंय म्हटलं. आणि खरंच ना खूप म्हणजे खूप छान ना या चपातीचा पिझ्झा ना ते विकत आपण ना मैद्याचं पिझ्झा खाण्यापेक्षा ना खरंच ह्या घरच्या घरी ना हे खूप आणि टेस्टी आणि हेल्दी आहे बरं का. मी अगोदर ना चपाती आपण रेग्युलरची चपाती जशी लाटतो ना तशी लाटून घ्यायची आणि ती चपाती ना खूप छान अशी ना आपण भाजून घेतो ना चपाती तशी ती चपाती पण आपण शेकून घ्यायची. आणि नंतर ना मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चाट मसाला, गरम मसाला वापरू शकता, पण शौर्य खात नाही तिखट म्हणून मी वापरलेला नाही आहे. आणि इथे बघा मी चपाती पूर्ण भाजल्यानंतर ना मी त्याच्यावरती थोडंसं बेसन पीठ लावून घेते. पातळ करायचं एकदम बॅटर बेसन म्हणजे पिठाचं. आणि टोमॅटो कांदा मी बारीक चिरून घेतला आणि कोथिंबीर नव्हती माझ्याकडे म्हणून मी ते कोथिंबीर वापरलेली नाही आहे. आणि ढोबळी मिरची पण म्हणजे या पिझ्झामध्ये टाकायची म्हणजे खूप छान लागतं, पण ढोबळी मिरची पण नव्हती. म्हटलं आता नवरात्र झाल्यावर ना सर्व भाजीपाला भरावं म्हटलं. आता जेवढं आहे तेवढ्यामध्ये ना शौर्यला घरच्या आणि अवेलेबल असलं जेवढं आहे ना घरी साहित्य तेवढ्या साहित्यामध्ये मी शौर्यला घरच्या गव्हाचं म्हणजे चपातीपासून ना मी पिझ्झा बनवलेला आहे आणि खूप छान आणि टेस्टी लागतो बरं का. आणि इथं आहो आलेले आहेत माझ्या मदतीला की पिझ्झा कट करायला आणि मला तरी फार आवडला होता, कारण मी याच्या आधी पण एकदाच बनवला होता. मग ट्राय केलं तेव्हा खरंच खूप छान आणि टेस्टी झालं होतं. आणि त्यांना टोमॅटो केचप आहे, याच्यावरती ना थोडंसं टोमॅटो केचप लावून मग वरून थोडंसं चीज ना किसून खाल्लं ना खरंच एकदम भन्नाट लागतं. पण मी चीज शक्यतो जास्तीच आणत नाही, फक्त टोमॅटो केचप लावून ना पिझ्झा शौर्य आणि बाबा दोघंही खाल्ले. आणि मला आता ना शौर्यच्या टिफिनसाठी ना मला पिझ्झा हाच द्यायचा आहे चपातीचा. आणि ते मी भांडी वगैरे घासायला घेतलेले आहेत. आणि चला आता तरी आम्हा सर्वांचा उपवास आहे आणि kanyapujan पण करायचं आहे. आणि अष्टमीला आणि नवमीलाच ना kanyapujan केलं जातं. आणि ते ना शौर्यला स्कूलला मी पाठवते. आता 9:30 वाजलेले आहेत आणि शौर्य स्कूलवरून ना 2:30 वाजता वगैरे येतो आणि तेव्हा बघूया, म्हणजे मी 3 वाजता वगैरे स्वयंपाक करणार आहे. बघू काय काय चपाती भाजी वगैरे काय जे आहे ना ते बनवावं म्हणते. पण आता
आणि ते ना किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि भांडी एवढीशी पडली होती, काही नाश्ता नाही काही नाही, फक्त शौर्यचं टिफिन आणि काय म्हणतात आपला चपातीचा पिझ्झा बनवला होता आणि चहाची आणि दुधाची भांडी होती. एवढी सर्व ना भांडी वगैरे घासून घेतलं. आणि हे पोलपट धुतलेलं आहे, कारण आता kadknya वगैरे करायचे आहेत ना, म्हणून पोलपट पण मी धुवून घेतलेलं आहे. किचन ओटा तरी क्लीन करून घेतला. आणि हे काल शाबूवडा बनवलं होतं ना, त्याचं तेल राहिलेलं आहे, आणखीन एवढा शाबू शिल्लक आहे. चला आता तरी किचन ओटा क्लीन झालेले आहेत आणि भांडी पण सर्व घासून वगैरे झाले. चा 9वा दिवस आहे ना, आई जोगव्याला गेलते, एवढं पीठ आलेलं आहे बरं का जोगव्याचं. 5 घरं जोगवा मागून आलेत. आणि हे आजी गेलेले होते, आजींना पण गहू आणि तांदूळ काही काही वाढलेलं आहे, हे अजून तसं ठेवलं मी, नंतर ना ठेवून देते. आणि हेच पीठ ना जोगव्याचं आम्ही नवराच्या दिवशी ना, दसऱ्याच्या दिवशी ना उंडा वगैरे पानोळ्या वगैरे बनवत असतो. आणि बघा इथे छान अशी ना घटाची इथे पूजा पण झालेली आहे, तुम्हाला दाखवते. मस्त असा घट उगवलेला आहे, तुम्ही पाहू शकते, मस्त छान छान असं ना घट उगवलेला आहे.
आणि मी आता ना शौर्यला स्कूल वगैरे पाठवलं आणि नंतर म्हटलं आता सकाळी कसं घाई गडबडीमध्ये ना आपण हॉल वगैरे ना गडबडीमध्ये कसंही झाडू मारतो आणि सोफ्यावरचे काही कवर वगैरे होते मी ते झटकून वगैरे घेतली. आणि कारण सारखं ना सोफ्यावरचं सारखं येणं जाणं बसणं असताना ते भरपूर असं धूळ धूळ साचलेले असते आणि मी ते कवर वगैरे सर्व झटकून वगैरे घेतलं.
आणि आता संध्याकाळी मुली येणार म्हटले की नाही, सगळं आपला हॉल वगैरे ना एकदम आता स्वच्छ आणि छान पाहिजे. आणि कारण आपण पूजा वगैरे करत असतो म्हणून मी ते ना हॉल ना स्वच्छ आणि चकाचक केलं. पहिल्यांदा झाडू वगैरे मारून घेतला आणि नंतर मी फरशी वगैरे पुसणार आहे, कारण आज आपण कन्या जीव घालणार आहेत ना, मग एकदम असं आपल्याला आपण कसं काहीतरी उपवास तपास पूजा वगैरे असेल ना, सगळं घर स्वच्छ आणि नीटनेटकं करून फरशा वगैरे पुसूनच आपण ना कन्याकुमारिका म्हणा सवासना काही जे काही असेल ना ते आपण ना जीव वगैरे घालत असतो. आणि तुम्ही पाहू शकता बरं का, एवढा असा कचरा निघालेला आहे. मग आई आणि मी ना kadknya बनवावं म्हटलं आणि आई बघा इथे ना मैदा घेतलेला आहे आणि kadknya बनवावं म्हणतो आम्ही, मी आणि आई. आणि याच्यामध्ये ना पाणी आणि थोडीशी हळद टाकून गुळ वगैरे टाकून काही जण साखर पण टाकतात. आणि इथे बघा खूप छान इथे ना आईने कडकण्याचं ना पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इथे ना मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण आज काहीच म्हणजे सकाळपासून ना काहीच बनवलं नव्हतं उपासामध्ये. म्हटलं आता चला थोडंसं ना आपण शाबूची खीर म्हणूया किंवा शाबूची गंजी पण म्हणू शकता. आणि मी पहिल्यांदाच बनवले बरं का, याच्या आधी मी दुधातलंच बनवत होते डायरेक्ट, पण दूध संपलं होतं म्हणून मी पाण्यामध्येच थोडंसं केलेलं आणि वरून थोडंसं नंतर दूध ॲड केलं आणि साखर टाकलेली आहे आणि थोडीशी वेलची पावडर पण टाकली. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं ना शिजून ना एकदम असं छान असं घट्टसर झालेलं आहे. आणि आईना छान असं मळून घेतलं होतं कडकण्याचं पीठ. काही जण गव्हाच्या पिठामध्ये पण ना मळून घेतात आणि ह्याच्यामध्ये आई ना पिठामध्ये थोडंसं एक चमचा तूप पण ॲड केलं होतं आणि खूप छान आणि टेस्टी लागते बरं का तुपामुळे, वेलची पावडरमुळे. आणि एकदम असं घट्ट घट्ट आईने ना पीठ मळलं होतं. आणि नंतर ना असे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि kadknya ना असं बघा तुम्ही पाहू शकताय छान अशा ना पुऱ्या आपण जसं तळ लाटतो ना तशा आईने ना छान लाटलेल्या आहेत. मी आणि आई दोघी पण लाटून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही कसं 1 किलोचं तरी ना आम्ही बनवत असतो. 1 किलो मैदा आणला होता आणि भरपूर सारे ना आम्ही kadknya बनवल्या, कारण आम्ही महिनाभर तरी ना kadknya खातोच. <laughs> आणि देवा म्हणजे आपल्याला ना फुलोराला बांधण्यासाठी पण ना थोडेच लागतात 25 वगैरे, तरी पण आम्ही म्हणा 1 किलो मैद्याचे ना आम्ही kadknya बनवलेल्या आहेत मी आणि आईने. आणि तुम्ही पाहू शकता दिसायला पण एकदम किती छान आणि सुरेख दिसते आणि खायला पण टेस्टी लागतात बरं का. पण काय करणार, आता आपल्या navratri चा उपवास आहे, आपण तरी काही खाऊ शकत नाही, फक्त बघू शकतो. आणि गरमागरम असं तेलामध्ये ना आपण खूप छान ना kadknya तळून घेऊ शकतो आणि घरभर ना खूप छान याचा सुगंध येत असतो कडकण्याचा. आणि तुम्ही पाहू शकताय kadknya खूप छान आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. आणि आता फक्त शौर्याने बाबांना म्हणजे देते खायला टेस्ट करायला आणि फुलोरा वगैरे बांधल्यानंतरच त्यांना देणार आहे आणि मगच ते नंतर सांगतील. आणि खूप म्हणजे खूप छान इथे kadknya बनलेल्या आहेत. आणि इथे माझी तयारी चाललेली आहे की आता कन्या पूजन करणार आहे, त्यासाठी म्हटलं आता चला थोडंसं वरण बनवून घेऊया, कारण छोट्या छोट्या मुली असणार ना ते काहीच खाणार नाहीत तिखट वगैरे. पण मी पुरी आणि भाजी बनवा म्हटले, पण तेवढा वेळ काय भेटला नाही आहे. खूप घाई आणि गडबडीत म्हटलं आता जे काही आपण बनवूया ना ते काय बनवून घेऊया, पटकन जे होईल ते. आणि इथे मी कणिक पण मळून घेतली होती आणि वरण आणि भात होईपर्यंत ना छान इथे मी चपात्या बनवून घेतल्या. आणि नंतर ना गोडामध्ये शिरा पण बनवलेला आहे. तर काही जण मुलं ना गोड अजिबात खात नाही, शौर्यला तर अजिबात आवडत नाही शिरा, तरी पण आता प्रसादामध्ये ना थोडाच का होईना मी शिरा बनवलेला आहे. आणि मुलीसुद्धा ना आताच्या जास्त असं गोड वगैरे खात नाहीत. आणि इथे ना माझा स्वयंपाक तरी पूर्ण रेडी झालेला आहे आणि आता मी शौर्यला वगैरे रेडी करते आणि तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि इथे शौर्य वेटिंग करतोय की सर्वजण कधी येतात, पण शौर्यला थोडीशी सर्दी झाली, कारण सोलापूर ना एक 15 दिवस झालं सलग पाऊस आणि ना भरपूर भरपूर पाऊस आहे, थंड गारठ्यामुळे ना शौर्यला थोडीशी सर्दी झालेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे आणि मी सगळे ना ताटं वगैरे घेतलेले आहेत आणि छोट्या वाट्या जे काही आहेत ना मी ते इथं ठेवून दिले. आणि आता ना सगळ्या स्वयंपाकात तर तयार झालेल्या आहेत आणि सर्व आता कन्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि शौर्य पण आहे बरं का सोबत, आणि 5 मुली भेटल्या आणि शौर्य एकटा. एक कन्या जरी आपण ना kanyapujan केले तरी पण चालतं, किंवा 5 किंवा 7 आणि 9 तरी अतिउत्तम. आपण ना डेली एक तरी ना आपण kanyapujan तरी असं पूजन केलं ना खरंच खूप छान. पण डेली आता कुणाला वेळच नसतो जॉब याच्यामुळे वगैरे, पण शक्यतो ना अष्टमीला किंवा नवमीलाच ना kanyapujan करणं खूप चांगलं आहे. आणि इथे बघा सगळ्यांना 5 मुली आलेल्या आहेत आणि मी शौर्यला पण बसवलेलं आहे बरं का. आणि कन्यासोबत ना एक लहान मुलाला पण बसवतात भैरव म्हणून, म्हणून मी इथे ना शौर्य दादाला बसवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय. आणि त्या भैरवाशिवाय ना ही kanyapujan अपूर्णच आहे, म्हणून मी इथे शौर्यला बसवलं आणि इथे 5 कन्या मी बोलून घेतलेल्या आहेत. आणि काही मी इथे ना तुम्ही म्हणसाल मी इथली थोडीशी क्लिप ना शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे आणि लॉंग व्हिडिओमध्ये थोडीशी मी असं केलेलं आहे. आणि तुम्ही तर समजू शकताय की व्हिडिओ बनवताना किती असं <laughs> म्हणजे हे होतंय ते. मी इथे ना सर्वांचे कन्याची ना पाय वगैरे धुवून घेतले आणि त्यांना कुंकवाचा टिका टिळा वगैरे लावून घेतला. मुली म्हणत होत्या असं कसं करत होते, आणि त्यांचं मी नंतर ना पाय वगैरे पडून घेते आणि त्यांना छान इथं ना मी ताट वगैरे वाढून दिलं. जेवणामध्ये शिरा, वरण, भात, चपाती वगैरे बनवलेलं आहे. पण खीर बनवा म्हटली पण मुली आताच्या ना जास्तीचं खीर कोणीच खाणार नाहीत. आणि ते बघा शौर्यांना तर ना शिरा अजिबात खाल्लेला नाही आहे. आणि ते छान त्यांना कन्या सर्व जेवत होते आणि खूप म्हणजे खूप सायलेंट होते बरं का, कारण मी व्हिडिओ काढत होते त्यांचं नजर माझ्यावरच होती, कारण त्यांना पहिल्यांदाच ते कॅमेऱ्यासमोर येत आहेत आणि त्यांचं हसणं बोलणं चालू होतं. मी त्यांना तेवढंसं तसंच मी शांत बसवत होते. आणि हे आणलेले आहेत केळी आणि आपलं विड्याचं पान आणि कॅडबरी आणि एक एक रुमाल आणलेला आहे त्यांना देण्यासाठी भेटवस्तू म्हणून. आणि kanyapujan का पूजलं जातं हे तुम्हाला माहीत आहे का? तर मी थोडक्यात तुम्हाला सांगते की kanyapujan मागील ना उद्देश म्हणजे स्त्री शक्तीचे पूजन किंवा आदर करणं. लहान मुलीमध्ये ना मातृत्व शक्तीचं रूप पाहून ना त्यांचा सन्मान केला जातो आणि त्यांना ना प्रसन्न करून ना देवीची कृपा मिळवली जाते. म्हणून इथे ना आपण kanyapujan वगैरे करतात आणि सगळीकडे ना सर्रास kanyapujan केलं जातं.
जा बसा.
शंभो करा सगळी इथं. इथं सरका, शंभो करा.
काय हुशार आहे म्हणे.
आणि ह्या आहेत माझ्या बहिणीच्या मुली आणि तिने खूप छान आहे त्यांना देवाला म्हणत होते की देवा चांगली बुद्धी दे वगैरे. अवनीच निघालात घरी? हा, बाय बाय अवनो, bye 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 Aru, bye अवनो. छान इथं ना आमचं kanyapujan वगैरे झालं आणि खरंच खूप छान वाटलं बरं का मनाला. आणि शौर्य पण होता आणि एक मुलाला आणि अशी 5 कन्या वगैरे आपण असं जीव घालत असतो किंवा काही जण 7 कन्याला जीव घालतात किंवा काही जण 9 वगैरे घालतात. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का म्हणजे kanyapujan केल्यानंतर. आणि आता चला सगळे आपापल्या घरी गेले आता आणि आता आपलं काम बाकी आहे. आता भांडे वगैरे सर्व घासून घ्यायचे आहेत आणि आता ना एवढी सर्व भांडे पडलेले आहेत. आता kanyapujan केलेलं होतं, सर्वांचे जेवण झाले. मग आता हे सर्व आता मी भांडे वगैरे घासून घेते. आणि ते मी ना भांडे वगैरे घासायला घेतलेले आहेत. आणि कन्यापूजनाला खरंच इतकं छान आणि मनाला प्रसन्न वाटलं. आणि या मुलीमध्ये ना आपण मातृशक्तीचं रूप पाहून त्यांचा सन्मान करायचं असतं आणि त्यांना प्रसन्न करून ना आपण देवीची कृपा ना मिळवली जाते. म्हणून इथं ना सर्व असं मी kanyapujan वगैरे केलं आणि भांडे वगैरे होते ते मी घासून वगैरे घेतले. आणि आता चला बराच वेळ झालेला आहे आणि व्हिडिओ पण खूप मोठा होत चाललेला आहे. आणि आजचा माझा व्हिडिओ आणि मी बनवलेल्या kadknya आणि कन्यापूजनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.